श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. बहुतेक लोक स्वताला मानसशास्त्राचा जाणकार समजतात, कारण त्यांच्या मते मानसशास्त्र म्हणजे ते स्वतःबद्दल काय जाणता. दोन व्यक्तिमत्त्वांची भेट दोन रासायनिक पदार्थांच्या मिश्रणासारखी असते. जर प्रतिक्रिया होत असेल तर दोन्ही बदलतात. जे जातं आहे त्याला थांबवू नका, नाहीतर येणारे कधीच मिळणार नाही. लाज आत्म्याला खाऊन टाकणारी भावना आहे. तुमचा दृष्टिकोन स्पष्ट होईल जेव्हा तुम्ही आपल्या हृदयाच्या गाभ्यास पाहाल. जो बाहेर पाहतो तो स्वप्ने पाहतो, जो आत पाहतो तो जागा होतो. जर तुमचा मार्ग अगदी स्पष्ट असेल तर कदाचित तुम्ही कोणाच्यातरी मार्गावर असाल. आपल्याला इतरांमध्ये जे त्रासदायक वाटते ते आपल्याला स्वतःला समजून घेण्याची संधी देते. जेथे तुमचा भीतीचा ठिकाण आहे तेथेच तुमचं खरं काम आहे. जर माणूस इतरांपेक्षा जास्त जाणता असेल तर तो एकटा होतो. माणसाला अडचणीला गरज असते कारण ते आरोग्यासाठी आवश्यक आहे. विचार करणे कठीण असते, म्हणूनच बहुतेक लोक इतरांची टीका करतात. सुखी आयुष्यात देखील थोडीशी दुःख असते आणि जर आनंदाचे संतुलन दुःखाशी नसेल तर त्याचा अर्थ हरवतो. मुलं मोठ्यांच्या बोलण्यावरून नाही तर त्यांच्या कृतीवरून शिकतात. तुम्ही जे करता तेच आहात, जे करण्याचं वचन देतो तो नाही. लहानपणी तुम्ही कोणते काम केले होते ज्यात तास मिनिटांसारखे वाटत होते, तेच तुमच्या आयुष्याचा खरा मार्ग आहे. जे जुते एका व्यक्तीसाठी योग्य असतात ते दुसऱ्यासाठी तंग असू शकतात. सर्वांसाठी एकच जीवनाचा फॉर्म्युला योग्य नसतो. चांगल्या गोष्टी येण्यासाठी चांगल्या गोष्टींना थोडा वेळ बाजूला राहावे लागते. तुम्ही ते नाही आहात जे तुमच्यासोबत घडते आहे, तर तुम्ही ते आहात जे तुम्ही होण्याचे निवडले आहे. योग्य प्रश्न विचारणे हे अर्ध्या समस्येचे निराकरण आहे. जीवनात सर्वात मोठा सन्मान म्हणजे तुम्ही जसे आहात तसे होणे. आत्म्याला तुमच्या समजुतीपेक्षा तुमच्या निष्काळजीपणाची गरज आहे. एकटेपणा लोकांना कमतरतेमुळे येत नाही, तर तो येतो जेव्हा तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी इतरांशी शेअर करू शकत नाहीत किंवा असे विचार ठेवता ज्यांना इतर स्वीकारता नाही. जो व्यक्ती घाबरतो त्याला आधाराची गरज नसते, जसे की कमकुवत व्यक्तीला मदतीची गरज असते. जर तुम्ही प्रतिमाशील असाल तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही काही मिळवलं आहे, तर तुम्ही काही देण्यास सक्षम आहात. लोक स्वतःच्या आत्म्याचा सामना करण्यापासून वाचण्यासाठी काहीही करतात, कितीही विचित्र का असेना.
जीवनात अर्थ असणारी सर्वात छोटी गोष्ट अर्थ नसलेल्या सर्वात मोठ्या गोष्टीपेक्षा अधिक मौल्यवान असते. मिडलाईफचा काळ आपल्या अहंकारापासून दूर होऊन जीवनाच्या खोल अर्थाचा विचार करण्याचा असतो. उदासीनता ही काळ्या कपड्यातील बाईसारखी असते. जर ती आली तर तिला हाकलू नका, तिला बसवून घ्या आणि ऐका ती काय सांगते. पूर्णत्व तेव्हा मिळते जेव्हा आपण आपल्या जीवनातील सर्व भागांना एकत्र करून ठेवतो.
जोपर्यंत तुम्ही तुमच्या अवचेतनाला जागृत करत नाही.
नाही तोपर्यंत ते तुमच्या जीवनावर नियंत्रण करेल आणि तुम्ही त्याला तुमची नियती समजाल. एक स्वस्थ माणूस इतरांना दुखापत करून नाही. सामान्यतः जे लोक इतरांना दुखवतात ते स्वतः दुखावलेले असतात. जी व्यक्ती आपल्या आवडीच्या ज्वालेतून गेली नाही त्याने त्या कधीही जिंकली नाहीत. लोक झाडासारखे वाढतात, काही प्रकाशात तर काही सावलीत. अनेक लोक असे आहेत ज्यांना प्रकाशाची गरज नाही तर सावलीची गरज आहे. आपण एखादी गोष्ट तोपर्यंत बदलू शकत नाही जोपर्यंत आपण तिला स्वीकारत नाही. माणूस निरर्थक जीवन सहन करू शकत नाही. मृत्यूच्या भीतीने पळणे हे नैसर्गिक नाही आणि ते जीवनाच्या दुसऱ्या भागातून त्याचे उद्दिष्ट काढून टाकते. प्रत्येक प्रकारचे व्यसन वाईट असते, ते दारूचे असो, ड्रग्जचे असो किंवा आदर्शवादाचे असो. जेथे प्रेम असते तेथे सत्तेची इच्छा नसते आणि जेथे सत्ता प्रबल असते तेथे प्रेमाची कमतरता असते. ते एकमेकांच्या सावलीला असतात. जीवनातील सर्वात मोठ्या समस्या सोडवता येत नाहीत, त्या फक्त प्रौढत्वात वाढत जातात. माणूस सर्वात कठीण परिस्थिती सहन करू शकतो जर त्याला काहीतरी दिसले. जे लोक इतरांची नक्कल करून जगतात त्यांच्यात खरे जीवन नसते. जर तुम्ही इतरांना अनुकरण करून जगत असाल तर तुम्ही त्यांचे जीवन जगत आहात, पण तुमचे जीवन कोण जगणार? म्हणूनच स्वतःचे जीवन जगा. ज्या गोष्टींपासून आपण पळतो त्या अधिक शक्तीने परत येतात. स्वतःच्या अंधाराला ओळखणे हे इतरांच्या अंधकाराशी सामोरे जाण्याचा सर्वात चांगला मार्ग आहे. आपल्या सर्वांमध्ये एक असा व्यक्ती असतो ज्याला आपण ओळखत नाही. जेथे शहाणपण असते तेथे विचार आणि भावना यांच्यात कोणताही संघर्ष नसतो. ज्ञान केवळ सत्यावर आधारित नसते, ते चूक करण्यावरही आधारित असते. खरे जीवन 40व्या वर्षापासून सुरू होते, त्याआधी फक्त तयारी चाललेली असते. प्रत्येक माणसाला एक शक्यता असते, जर ती पूर्ण झाली नाही तर त्याचे जीवन व्यर्थ गेले. जर एखादी आकर्षक स्त्री एकटी असेल तर याचा अर्थ असा असतो की ती इतरांपेक्षा जास्त हुशार आहे. ज्यांनी तुम्हाला मदतीसाठी विचारले नाही त्यांची मदत करण्यासाठी धावू नका, कारण जे बुडत आहेत. ते आवश्यक नाही की सर्वच वाचवायचे इच्छुक असतील. काही बुडू इच्छितात कारण कोणताही बदल कुठेतरी सुरुवात करायला हवी. एकट्या व्यक्तीला याचा सामना करू शकल आणि तो पुढे नेईल. बदल एक व्यक्तीपासून सुरू व्हायला हवा आणि तो आपल्यापैकी कोणीतरी असू शकतो. कोणीतरी हा प्रत्यक्ष राहू शकतो नाहीतर की कोणीतरी ते करेल जे त्याला स्वतःला करण्यास भीती वाटते. फक्त यासाठी की तुमचं एक पाऊल घसरलं याचा अर्थ असा नाही की स्वतःला पायावरून खाली ढकलावं. जेव्हा परिस्थिती ठीक होईल तेव्हा मागे वळून पाहू आणि अभिमान वाटेल की तुम्ही हार मानली नाही. स्वतःची तुलना इतरांशी करू नका. चंद्र आणि सूर्याची तुलना केली जाऊ शकत नाही. दोघेही त्यांच्या वेळेवर चालतात. जर तुम्ही सक्षम नसता तर संधी तुमच्याकडे कधीच आली नसती. जेव्हा तुम्ही अंधारात असता तेव्हा असं वाटतं की तुम्ही दबलेले आहात, पण खरं तर तुम्ही पेरले गेलेले असता फक्त यासाठी की गोष्टी वेगळ्या असू शकतात. असत्य याचा अर्थ असा नाही की त्या चांगल्या असतात. हे कठीण नाही, फक्त नवीन आहे. लोकांनी फक्त तुमचे निर्णय पाहिले, तुम्हाला जो पर्याय उपलब्ध होता तो पाहिला. जितकी मोठी इच्छा तितका धीम पाऊल वाढवला. चुकीची खोलीत जीवन घालवण्यापेक्षा हे स्वीकारणं चांगलं आहे की तुम्ही चुकीच्या दरवाजात गेलात. चांगले निर्णय अनुभवातून येतात आणि अनुभव वाईट निर्णयांमधून. काही लोक तुम्हाला बदलण्यासाठी नाहीत येत, तर हे दाखवण्यासाठी येतात की जर तुम्ही बदललं नाही तर काय होईल. तुम्ही स्वतःला सांगितलेलं सर्वात मोठं खोटं म्हणजे तुम्ही अजून तयार नाही. तुमचं गवत इतकं पाणी द्या की तुम्हाला इतरांचं गवत हिरवं आहे की नाही हे पाहण्यासाठी वेळच निघून जाईल. गोष्टी संपवाव्या लागतात. त्यामुळे चांगल्या गोष्टी सुरू होऊ शकतात. तुम्ही तसेच राहाल जोपर्यंत तसेच राहण्याचा त्रास बदलण्याच्या त्रासापेक्षा मोठा होतो. इतकी वफादारी करू नका की स्वतःलाच फसवा. तुमच्या संपूर्ण जीवनाबद्दल एकाच वेळी विचार करून स्वतःला त्रास देऊ नका. जो डोंगर तुम्ही चढता आहात तो तुम्हाला शिक्षा देण्यासाठी नाही तर तुम्ही काय करू शकता ते दाखवण्यासाठी आहे. तुमचा तो आवृत्ती ज्याचा होण्याची तुम्हाला भीती आहे तोच तुम्हाला वाचवेल. माफ करणे म्हणजे एखाद्या कैद्याला मुक्त करणे आहे आणि नंतर कळते की तो कैदी तुम्ही होता. ज्या बेड्या तुम्हाला रोखत आहेत त्या कोणत्याही इतरांनी नाही घातलेल्या. तुम्ही आधीच जाणता की काय करावं, फक्त स्वतःला फसवत आहात. तुमचं जीवन नेहमी तुमच्या सर्वात मजबूत विचाराच्या दिशेने जातं. जेव्हा रस्ता कठीण होतो तेव्हा गाडी सोडत नाही तर सीट बेल्ट घट्ट बांधता. जे काही तुम्ही बदलत नाही ते तुम्ही निवडता आहात. तुम्ही खरंच तेव्हा मोकळे व्हाल जेव्हा तुम्हाला कोणाला प्रभावित करायचं नाही असं वाटेल. यशाला तुमच्या डोक्यावरून डोक्यात जाऊ देऊ नका आणि अपयशाला तुमच्या मनात उतरू देऊ नका. परिस्थितीपेक्षा तुमच्या निवडीमध्ये जास्त ताकद असते. आठवणी खास असतात. कधी आपण हसतो रोवलेल्या दिवसांना आठवून आणि कधी रडतो हसलेल्या दिवसांना आठवून. याचं नावच आयुष्य आहे. जीवन एक पियानोसारखं आहे. पांढऱ्या कीज आनंद दर्शवतात आणि काळे दुःख. पण जीवनाच्या प्रवासात लक्षात ठेवा की काळ्या कीज देखील संगीत बनवतात. सत्य काय आहे हे तोपर्यंत कळणार नाही जोपर्यंत तुम्ही चुकीचं अनुभवत नाहीत. तुम्ही मोठ्या चित्रावर इतकं लक्ष केंद्रित करता की हे विसरून जाता की जंगल एक झाडांनी बनलं आहे. तुमच्या जखमांवर गर्व करा, नायक त्यांच्यासोबत जातात. तुम्ही ज्या गोष्टीवर लक्ष केंद्रित कराल तीच मिळवाल. त्यामुळे त्यावर लक्ष केंद्रित करणे हे तुम्हाला पाहिजे. सर्वोत्तम तेच करतात जे परिस्थितीचा सर्वोत्तम उपयोग करतात. आनंद इतका मायेचा का आहे? कारण तुम्ही त्याचा शोध सध्याच्या वर्तमानामध्ये नव्हे तर तुमच्या भविष्यात घेता. स्वतःची तुलना इतरांशी करू नका, कारण तुमची भूमिका कोणताही दुसरा व्यक्ती तुमच्यापेक्षा चांगला बजावू शकत नाही. जेव्हा तुम्ही शंका वाटायला लागते तेव्हा तुम्ही खरा प्रगती करायला लागतात. दुःख हा सर्वात चांगला शिक्षक आहे, पण कोणीही त्याच्या वर्गात जाऊ इच्छित नाही. स्वतःवर प्रेम करण्यासाठी तुम्हाला त्या अनुभवाचा तिरस्कार करण्याची गरज नाही ज्यांनी तुम्हाला घडवलं आहे. जीवन तुम्हाला जे हवं आहे देत नाही, ते तुम्हाला जे तुम्ही स्वतःकडून मागता ते देतं. समस्या अडथळे नाहीत, त्या दिशा निर्देश आहेत. कधी कधी एकटे राहणे तुमच्या आत्म्यासाठी सर्वात चांगले औषध असते. जीवनाच्या आव्हानांनी तुम्हाला थांबवण्यासाठी नाही, तर हे दाखवण्यासाठी की तुम्ही खरंच कोण आहात. तुम्ही तुमच्या जीवनात जास्त वेळ देऊ शकत नाही, त्यामुळे तुमच्या वेळेला जास्त जीवन द्या. जेव्हा तुम्ही थंड असतो तेव्हा थंड पाणीही गरम वाटतं. तुमच्यापेक्षा जास्त काम करणारा व्यक्ती कधीही तुमची टीका करणार नाही. तुमच्यापेक्षा कमी काम करणारा नेहमी तुमची टीका करेल. जर तुम्ही मागे जाऊन तुमच्या चुका सुधारल्या तर तुम्ही स्वतःला मिटवून टाकाल. झाड कधीही गवतावर राहत नाही, जरी त्याची सुरुवात एकाच ठिकाणाहून झाली असली तरी. आनंद देखील एका मर्यादित शिक्षा बनतो. अपयश हा असा एक भाग आहे ज्याचा अर्थ तुम्हाला अजून समजला नाही. यश नेहमी चांगल्या व्यक्तीला बक्षीस देत नाही. याचा अर्थ असा नाही की चांगली व्यक्ती असणं सोडून द्या. ठीक होणं म्हणजे असं नाही की दुःख कधीच नव्हतं, ते तुम्हाला आता नियंत्रित करत नाही. सर्वजण तुमच्या यशाचा हेवा करतात, पण कोणी हे पाहत नाही की ते मिळवण्यासाठी तुम्ही किती मेहनत केली आहे. तुमचा मौल्यवान वेळ योग्य ठिकाणी घालवल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ कसा वाटला तेव्हा आम्हाला नक्की सांगा. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.